पनवेल महापालिका हद्दीतील नवीन पनवेल सेक्टर 9 येथील DAV शाळा व किसान मार्केट या ठिकाणी नागरिकांना ये जा करण्यासाठी फुटपाथवरून जो रस्ता आहे तो रस्ता भाजीवाल्यांनी अडवून ठेवला आहे व बाजूला शेतकरी कामगार पक्षाचे जुने वाचनालय आहे. त्या ठिकाणी वाचन सामानाऐवजी दुधाचे ट्रे ठेवून तो वाचनालय काबीज करून ठेवला आहे. बाजूला शाळा असल्याने मुलांना शाळेत सोडण्यासाठी घेण्यासाठी तेथे पालकांची व ज्येष्ठ नागरिकांची गर्दी असते. शाळा सुटण्या अगोदर तेथे जात असतात, परंतु तेथे सिमेंटच्या कठड्यावर भाजीवाल्याने तर वाचनालय दूधवाल्याने काबीज केले आहे. शेकापचा तो वाचनालय भाडेतत्वावर दिला आहे का याची चौकशी करावी व भाजीचा धंदा लावला आहे त्याला महानगरपालिकेने अधिकृत परवानगी दिली आहे का, तसे तेथील ये जा करणाऱ्या नागरिकांकडून सवाल करण्यात येत आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.